आता सादर होईल ते रंगमाची. रंगमाची म्हणजे काय? हिंदी मराठी लोकगीत लावण्या आणि पाच पाच सोंगाड्याची जुगलबंदी. हा हा, ठीक आहे होईल. रसिकांनो, गावची आली यात्रा आणि यात्रेला ठरवायचा तमाशा. आता तमाशा ठरवायचा म्हणजे माझ्या एकट्याचं काम नाही, त्याला पाच सहा कार्यकर्ते हवेच. पण त्यातूनही माझ्या जीवाचा जीवलग मित्र किशोर गायकवाडला या ठिकाणी बोलून घेतो आणि आपल्या पुढच्या कामाला लागतो. अहो किशोर गायकवाड.
राम, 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 राम. काय चाललं म्हणजे माझं व्यवस्थित चाललंय. ज्याला हाय खुशी ते पितो उशी, ज्याला हाय गम ते पितो रम, ज्याला नाही जमलं खुशी ते पितो 100 रुपये दिशी. आहे का नाही? शास्त्र झालो, शास्त्र बंगालला गेलो.
हा, बंगालला.
हा, एक नंबरचा कलाकार, एक नंबरचा कलाकार.
बंगालला जाऊन बंगाली जादू शिकला का?
जादू शिकून आलो.
अरे
अरे महाराष्ट्र शासनाने मला पुरस्कार दिला बाबा.
पण बंगालची जादू तरी आम्हाला दाखव.
तुला सांग का, हे काय आहे का?
हा, हाताचा पंजा आहे.
याला बोट किती आहे?
5.
5 बोट आहे का नाही? आता अंगठा न कापता न रक्त निघता इकडल्या बाजूला घेणार.
अरे बापरे, म्हणजे हा हाताचा पंजा, ह्यो अंगठा न रक्त निघता न कापता या बाजूला घेणार.
जादू तशी रे. या बाजूला घेणार.
दाखव बरं.
आताची घडी काढ, 2 मिनिट.
पाणी
हा हे बघ, लक्ष दिले डोळ्याला पाय. हा दाखेल बघ. आली काली महाकाली जंगल में रहने वाली आ 500.
बरोबर आहे, बरोबर आहे. बंगालहून आला ना, परत एकदा दाखव तरी खरं.
बंगाल बंगाल. अरे बाबा केस लय लांब होते माझ्या, चाटा झाल्या त्याची नख वाढली होती, काढून टाकली.
हा, वाढली होती. बरोबर, दाखव बरं.
परत पाहिजे इच्छा आहे. हा बघ, नीट लक्ष दे.
हा हा,
चाल. आली काली महाकाली जंगल में रहने वाली आ 500.
काय घाटा घालून आलो काय असं करतोय? हा, हे बघ, आपल्या गावची आली यात्रा. हा यात्रा ठरवायचा तमाशा. आता तमाशा ठरवायचं म्हणजे दोघांचं काम नाही. आपल्याच मुत्सदी आणि जाणकार मित्र प्रतापराव गायकवाड नाशिककर याला बोलून घेऊ. अहो प्रतापराव गायकवाड.
राम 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 राम. काय चाललं मित्रांनो? त्याची मान आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी मनातून शोधून पाहे. मित्रांनो मला सांगा, जगात सर्वात सुखी प्राणी कुठला?
नाही सांगता येणार.
अरे तो फक्त एकच, म्हशीचा रेडा.
कोण? कसं काय?
तो असा मस्त खाता पिता आला चानक त्याच्या माईला मालकाला 1500 कमवून बी देतो.
नशिबाने.
मित्रांनो तुमचा फोन आला, फोन आला, घराच्या बाहेर पाऊल टाकणार तेवढ्यात बायकोने मला आवाज मारला.
हा,
बायको मला म्हणजे का हो धनी एवढ्या गडबडीत तुम्ही निघालात कुठं? आता म्हणलं येडे गावची यात्रा आहे, माझे सोन्यासारखे मित्र चौकात उभे, मला गेलं पाहिजे. मला म्हणे जायबद्दल माझं काही दुमत नाही, पण जाता जाता तेवढं माझं एक किरकोळ काम करून जा.
आता काय काम?
आता मी म्हणलं हिचं बी काय किरकोळ काम निघालं. म्हणलं सांग बरं पटकन तुझं काय किरकोळ काम आहे. मला म्हणे जाता जाता तेवढी म्हशीची धार काढून जा.
किरकोळ.
म्हणलं किरकोळ काम मस्तपैकी घाई गडबडीने आपली बादली उचलली, डायरेक्ट म्हशीच्या गोठ्यात गेलो, म्हशीच्या खाली बसलो, म्हैस धुवायला सुरुवात करणार. काय सांगायचं अब्दुल मामा, म्हशीने चोरला ना पाना.
अहो चोरणार रोज बाया माणसं जात, आज गडी माणसं जात.
हा, मी बी मनात विचार केला, च्या माईला दररोज 10 लिटर दूध द्यायची तर आज 5च लिटर दूध देईल. म्हणून घाई गडबडीने आपलं मस्त की बादली घेतली, म्हशीच्या खाली बसलो, म्हैस धुवायला सुरुवात करणार. तुम्हाला काय सांगायचं, म्हैस एवढी डेंजर म्हशीने का शेपीचा फटका थोबाडावर मारला, बादली कुठं मी कुठं.
I I I I I I I. मग अहो, शिपीचा फटका चापकाचा फटका सारखाच.
राग आला, समोरच एक दोरी होती, ती दोरी घेतली मस्तपैकी, म्हशीची शेप बांधली आणि आड्याला दिली बा उलटी टांगून.
आता काय करील?
हा, मस्तपैकी घाई गडबडीने परत मस्तपैकी ती बादली पडलेली होती ती उचलली, परत म्हशीच्या खाली बसलो, म्हैस धुवायला सुरुवात करणार. म्हैस माझ्यापेक्षा लय हुशार, दिला ना लाताचा फटका ताणून परत.
असं ना? I I I I I. मग तो जीवन केला का लागला?
अहो जीवारी तडाख म्हणजे लय राग आला बायकोला, लय घाण घाण शिवाय दिल्याच्या मायला कधी नवस काम सांगितलं त्याच्यात ही म्हैस नखरे करायला लागले. परत समोर एक दोरी होती, ती दोरी घेतली, म्हशीचे दोन्ही पाय घट्ट बांधून टाकले.
आता काय करील?
हा, रुबाबशीर म्हशीच्या समोर गेलो, तिला म्हणलं का गे ज्या मायची डोंगरची काळी महिना, दररोज बायकोचा नरम हात लागला तर 10 लिटर दूध देत होती, आज माझा कडक हात लागला, लात काय मारती, शेप काय मारती, आता काय करशील?
हा.
परत घाई गडबडीने मस्त की बादली उचलली, म्हशीच्या खाली बसलो, मस्तपैकी म्हैस धुवायला सुरुवात करणार. च्या मायला जे व्हायचं नव्हतं तेच झालं.
आता काय झालंय?
आली ना जोरात लघवी.
अहो बरोबर ना, शिपीचा फटका लाथाचा फटका जिवारी लागला.
परत त्या मायला विचार केला, लघवीला इकडं तिकडं कुठं जावा, ती ही परत पाना चोरेल म्हणून म्हशीच्या पाठीमागं आपली चेन खोलली आणि लघवीला सुरुवात करणार. एवढ्यात बायकोची एंट्री झाली.
आ बा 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 बा.
बायकोने बघितलं ते दृश्य, आड्याला वर शेप टांगलेली, खाली दोन पाय बांधलेले ना आमची चेन खोलली. तर बायको मला काय म्हणती, धनी आहो धनी, म्हैस दुधासाठी आणली, तुमच्यासाठी नव.
काय म्हणते? धनी, अहो धनी.
शिवाला तू काय येडा बनवतो का आम्हाला?
माईला तुम्ही बी काय मन लावून ऐकायला लागले. बरं ते असू द्या, गावची आली यात्रा, यात्रेसाठी ठरवायचा तो तमाशा.
हा, यात्रा तमाशा.
बरं आपण जमलो तीन बिघड आणि काम बिघड.
आपल्यात मुत्सद्दी हुशार सचिन बोटेकर याला बोलून घेऊन आपल्या पुढच्या उद्योगाला लागू.
लवकर बोलून घ्या त्याला.
ओ सचिन बोटेकर,
राम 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 राम. काय तुम्ही अजून गावातच आहे का पडेल?
का बरं काय
मी तर असतो कधी बॉम्बे, बॉम्बेला असतो मी.
बॉम्बे लय तोंडाचा कुटका झाले सारखं नको करू, मुंबई म्हण.
ए, किरकोळ शब्द नाही बोलत मी, कसं वजनदार शब्द पाहिजे.
मग
बॉम्बे.
बर बा, बॉम्बे तर बॉम्बे.
आता तुला समज हे करीत असला, मी तुला विचारलं काय करतो रे, हे किरकोळ शब्द आहे.
जेवतो. मग तू काय करतो रे सचिन?
मला विचार बरं, भाकर खातोय. वजन वजन काय म्हणतात कळतं का नाही तुम्हाला?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हा? आता समज सकाळी तुम्ही इकडे चालले, इकडं बोला
हा,
काय म्हणता तुम्ही?
अरे संडासला.
हे, यायला किरकोळ शब्द आहे राव. मला विचार बरं.
सचिन.
हा?
पुढे चालला तू?
बघायला चाललोय. वजन, याला वजन म्हणते. हा. आता समज मी म्हणलो हागायला चाललो, तुम्ही तिघांनी काय म्हणायचं? खायला चाललो.
यायला चुत्या बनवतो का?
मायला, अरे असं वजन टाकायला आला का?
हे बा, गावची आली यात्रा.
यात्रा.
यात्रेला ठरवायचा तमाशा.
तमाशा.
आता तमाशा ठरवायचा म्हणजे त्याला लागतो पैसा.
पैसा.
आणि आपण कंगाल.
सांगा म्हणजे आपल्या तोंड पाहिलं कोणी रुपये देणार नाही.
आपल्या पैसेवाला मित्र रात्रीच मुंबईहून आलाय.
कोण?
माहिती नाही तुम्हाला? अरे, राष्ट्रपती सुवर्ण पदकाची पहिलीच मानकरी, तमाशा सम्राज्ञी विठाबाई भोमा नारायणगावकर यांचे नातू रोहित कुमार नारायणगावकर रात्रीच मुंबईहून आलाय.
ए, यात्रा लय जोरात होणार आता.
पैसा आणलाय, पैसा.
पैसा आणला म्हणलं, यात्रा लय जोरात होणार.
पण मित्रांनो, त्याच्या बंगल्यावर जाण्या अगोदर समोर महादेवाचं मंदिर दिसतं. प्रथम महादेवाचं दर्शन घेऊ.
दर्शन घेऊ.
का तर महादेवाची यात्रा आहे.
बरोबर.
प्रथम महादेवाचं दर्शन घेऊ आणि नंतर त्याच्या बंगल्यावर जाऊ. चालायचं का? अच्छा.